छत्रपती संभाजीनगर शहरातील वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एक वेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे. वाहतूक पोलीस पायी पेट्रोलिंग असे या उपक्रमाचे नाव असून शहरात दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने पायी पेट्रोलिंग करण्यात येणार आहे.
माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर आणि उपायुक्त शिलवंत नांदेडकर सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहर वाहतूक शाखा झोन प्रभारी अधिकारी विवेक जाधव व सोबत आमचे सर्व मुंडे साहेब आणि इतर जे अंमलदार आहेत ह्यांच्या सर्वांनी एकत्र येऊन असा एक नवीन विशेष उपक्रम चालू केला आहे, ज्यामध्ये सर्व रहदारीचे स्पॉट आम्ही फिक्स केलेले आहे आणि दररोज वेगवेगळे स्पॉटवर जिथे मार्केट प्लेस आहे, जिथे रहदारीचे जास्त एकट्टा लोक रस्त्यावर असतात आणि जे वाहतूक नियमांची एक जनजागृती करण्यासाठी एक उपक्रम चालू केला आहे. त्यामध्ये आम्ही वाहतूक पोलीस पायी पेट्रोलिंग हा एक नवा कन्सेप्ट चालू केला आहे. यामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन एक रस्त्यावर पेट्रोलिंग करतो, पायी पेट्रोलिंग करतो व त्याचा उद्देश असा आहे की वाहतूक नियमांचे सर्वांनी जे जनजागृती करणे, तसेच वाहतूक नियम जर कोणी तोडत असेल तर त्याला पहिले समजून सांगणे, जर त्यांनी तरी पण दुसऱ्या वेळेस जर कधी वाहतूक नियम त्याच प्रकारे तोडले तर त्याच्यावर कारवाई करणे. त्यानंतर पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर यांचं असे म्हणणे आहे की वाहतूक पोलिसांचा प्रेझेन्स हा लोकांना दिसला पाहिजे. प्रत्येक मुख्य चौकात, मुख्य रस्त्यावर सगळ्यांना वाहतूक पोलीस हे तिथे उभे आहे असे कळले तरी लोक तिथे वाहतूक नियमांची पायमल्ली करणार नाही, अशा एक संकल्पनेने त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही वाहतूक पोलीस पायी पेट्रोलिंग चालू केलेली आहे. आज रोजी आम्ही रेल्वे स्टेशन हद्दीत जे रेल्वे स्टेशनमध्ये जे रिक्षा चालक असतात त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांना रिक्षा उभे करण्यासाठी स्थळ दाखवलेले आहे आणि त्या अनुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत.